Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. विकासाचा वारसा सांगत विधानसभा निवडणुकीत मते मागणाऱ्या आमदार श्रीजया चव्हाण यांची दाभिकता मुदखेड तालुक्यातील निवघा या गावात उघड झाली आहे. त्यांच्या मतदारसंघातील या गावात आजही स्मशानभूमीकडे जाण्यासाठी धड रस्तासुद्धा नाही. प्रेत यात्रा काढताना गावकऱ्यांना चिखलात दगड धोंडण्यातून वाट काढावी लागत आहे. अनेक वेळा मागणी करूनही रस्ता बांधण्यात यश आले नाही. त्यामुळे चव्हाण यांच्या विकासाच्या गप्पा आणि दिलेली आश्वासने फसवी ठरली आहेत, असा संताप स्थानिक नागरिकांमध्ये होत आहे. मृतांचाही विचार न करणाऱ्याकडून जीवितांचे काय होणार, असा थेट सवाल निवघावासी आता विचारत आहेत. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
राम दिनाच्या दिवशी तुमच्या निवघा या गावामध्ये एक अंत्ययात्रा निघाली होती, भर चिखलामध्ये रस्त्यावर घाण होती. त्या संदर्भात तुम्ही निवघावासियांचं मत काय त्या संदर्भात?
निवघावासियांचं मत असंच आहे की माझं नाव मारुती आनंदराव पवार, मी राहणारा निवघ्याचाच आहे.
तुमचं नाव सुरुवातीला सांगा.
जे काल जे अंत्ययात्रा होती ते माझ्या भावकीतलीच होती, माझे चुलतेच होते ते. ज्यावेळेस अंत्ययात्रा अंत्यवेळेस आम्हाला तारावरची कसरत घरून जीव मुठीत घेऊन आम्हाला प्रेत न्यावं लागलं. तिथं अंत्ययात्रा नेते वेळेस आम्ही पाण्याच्या पुरामध्ये वाहून जातो काय असे आम्हाला एक वाटू लागलं आणि घाबरू लागले आम्ही सगळेजण. आमच्या इथं भरपूर पाण्याचा प्रभाव पाऊस आला की वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे आम्ही वारंवार ग्रामपंचायतला व प्रशासनाला निवेदन देऊनसुद्धा आमच्या ह्या रोडचं व जाण्या येण्याची व्यवस्था होत नाही आणि ग्रामपंचायत काही कानावर घेत नाही. त्यामुळं आमच्या एकाच रोडवर मातंग समाजाची स्मशानभूमी आहे, बौद्ध समाजाची स्मशानभूमी आहे आणि मराठा समाजाची स्मशानभूमी आहे आणि आमच्या गावाच्या पलीकडल्या साईडला वाणी समाजाची स्मशानभूमी आणि मुस्लिम समाजाची स्मशानभूमी आहे. ह्या कोणत्याही स्मशानभूमीला रस्ते ये जा करण्यासाठी नाही. अंत्ययात्रेला ज्यावेळेस कोणी वारते त्यावेळेस पावसाळ्याच्या काळामध्ये खूप आम्हाला त्रास सहन करावा लागते आणि कितीतरी आम्ही निवेदन दिले आणि कितीतरी सांगितलं तरीही आमच्या रोडची आणि पाण्याची आणि नालीची व्यवस्था होत नाही आणि घाणीचं साम्राज्य काही कमी होत नाही. आम्ही आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेबांना गावात आले असताना आम्ही सांगितलं होतं की बाबा आम्हाला हे वेगळा निधी द्या, तीनही स्मशानभूमीसाठी जाण्यासाठी रस्ता आणि नालीचं आणि पावसाळ्याच्या काळामध्ये जे पूर येतं इथं नळ्या व पूल करावा आणि वाणी समाजासाठी रस्ता नाही आणि मुस्लिम समाजाच्या स्मशानभूमीसाठी सुद्धा रस्ता नाही, ते रस्ता तात्काळ मार्गी लावावा व अंत्ययात्रेसाठी कोण्याही समाजाला त्रास होऊ नये, कोणाची कुचंबना होऊ नये, हे आम्ही वारंवार ग्रामपंचायतला ज्यावेळेस ग्रामसभा होती त्यावेळेस मी स्वतः ते मुद्दे मांडले आणि तात्काळमध्ये ते मुद्दे प्रत्येक ग्रामसभेला घेतलेले आहेत, तरी ग्रामपंचायत इथं बिलकुल सुद्धा लक्ष घालत नाही. ज्यांच्या घरचं अंत्ययात्रा असते त्यांनीच JCB आणायची, JCB आणून रस्ता त्यांनीच करायचा, पाण्याचे नियोजन त्या घरच्या लोकांनीच करायचं, स्वच्छतेचं नियोजन त्या घरच्या लोकांनीच करायचं. हे ज्यांच्या घरचं वारतंय त्यांच्या घरी दुःख बाजूला ठेवून आम्हाला पहिलं स्वच्छता करावं लागते, पहिलं JCB हुडकावं लागते, घरच्या माणसांनी पहिलं रस्ता करावा लागते. हे आमच्या स्मशानभूमीची प्रत्येक समाजाची हे व्यथा आणि कथा आहे.
या संदर्भात तुम्ही निवेदन कुणाकुणाला दिलं होतं?
आम्ही ग्रामपंचायतला दिले, कलेक्टर साहेबांना दिलेले आहेत निवेदन.
या अगोदर काही वगैरे इथं रस्ता वगैरे झाला होता काही?
रस्ता तिथपर्यंत झाला होता, एक 50 फूट झाला असेल, 50 ते 100 फूट रस्ता आणि एक 200 फूट नाली झालेली आहे. एका साईड नाली झाली, दोन साईड नाली पाहिजेत. आणि आमरण उपोषण सुद्धा धरलं होतं वाणी समाजासाठी व मुस्लिम समाजासाठी रस्ता. साहेबांनी निधी सुद्धा टाकला, पण त्या रोडचं सुद्धा व्यवस्थित काम होत नाही आणि काम करणारे करत नाहीत. हे फार आम्ही कितीदाही सांगितलं तरी काम काही होईना आलं. साहेब सांगाले तर आम्ही निधी दिला, पण इथले स्थानिक कार्यकर्ते व काम करणारे लोक काम करणार आले. तर साहेबांनी वैयक्तिक सांगितलं, 14व्या 15व्या वित्त आयोगामधले जे पैसे आले तुम्ही याच्यामधून पैसे घेऊन ते पत्राचा टीन शेड मारा आणि होणारा जे पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्याच्या नंतर झोडपण्याचं जर काम व्हायला लागलं ते तुम्ही बचाव होईल त्या पावसामुळं. आणि कोण्याही स्मशानभूमीला जे अपघात झालेले जे अंत्ययात्रा असते रात्रीच्या रात्री बेरात्री येण्यासाठी कसल्याच प्रकारच्या कोण्याच स्मशानभूमीला लाईटची व्यवस्था नाही. आणि आम्ही हे तात्काळमध्ये सुद्धा ग्रामसभेमध्ये मांडून सुद्धा कसल्याच प्रकारचं MSCBला निवेदन सुद्धा दिलं नाही ग्रामपंचायतनं. वारंवार सांगून सुद्धा ते काम करत नाहीत. तुमच्या माध्यमामधून आम्हाला हे
बौद्ध स्मशानभूमीचा थोडा रस्ता अजून किचकट आहे, त्या संदर्भात आपलं मत काय?
बौद्ध स्मशानभूमीमध्ये बौद्धांच्या रस्त्याचं रुंदीकरण व अजून चांगलं चांगलं मजबूतीकरण व्हावं आणि तिथं जे काय वरून पाणी वाहते त्यासाठी नाली चं बांधकाम व सिमेंट कॉन्क्रीट रस्ता होण्याची गरज आहे. आणि तिथं पाण्याची व्यवस्था नाही, पाणी घरून आणावं लागालंय. आणि तिथं हिंदू धर्म पद्धतीनं, बौद्ध धर्माच्या पद्धतीनं, मातंग समाजाच्या पद्धतीनं काम म्हणजे आंघोळ घालून मुखाग्नी देते, तर त्यावेळेस आम्हाला घरून पाणी आणावं लागायला, पाण्याची व्यवस्था नाही आहे इथं. फक्त मराठा समाजाचा तिथंच हापसा आहे, बाकी दोन्ही तिन्ही स्मशानभूमीपाशी हापसा नाही. मुस्लिम समाजाचा नाही ना वाणी समाजापाशी हापसा नाही ना बौद्ध समाजापाशी हापसा नाही आणि मातंग समाजापाशी हापसा नाही.
आपण दिवाबत्ती म्हणताय, इथं स्मशानभूमीच्या अगदी समोरासमोर एक खांबा उभा केलेला आहे आणि तिथं मोठा फोकस लावलेला आहे.
ते बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
फक्त नावाला दाखवण्यासाठी फोकस उभा केलेला आहे.
फक्त एस्टिमेट घेण्यासाठी असते ते, याला तार नाही, वायर नाही, काहीच नाही. हे फक्त ह्या कामाई देवी मंदिरासाठी आणला होता ते फोकस.
म्हणजे स्मशानभूमीचं त्याच्यात काही घेणं देणं नाही.
स्मशानभूमीचं काही नाही.